त्याचबरोबर विधायक कामामध्ये पिंटू भाऊंचा मोठा हात आहे, परंतु त्यांना कसं आहे, गाजावाजा करायला जमत नाही, त्याच्यामुळं ते आणि गाजावाजा करायला जमत नाही म्हणून जनता स्वतःच्या खर्चातून हे शिर्डी गावाचे बॅनर बघू राहिले, हे जनतेने स्वतःच्या खर्चातून लावलेले बॅनर आहे. असंख्य तरुणांना आज वेळ भेटला नाही, त्यांना आता ते सर्वांना भेटायला त्यांच्या त्यांच्या भागात जात आहे. पिंटू भाऊंनी आज आम्ही बघतोय त्यांच्याबरोबर सकाळपासून आहेत, ज्या ठिकाणी माणूस भेटल त्या ठिकाणी गाडीवरून उतरतात, आशीर्वाद घेतात आणि सर्वसामान्यांमध्ये राहतात. आज माणूस फोर व्हीलरमध्ये फिरायला पाहिजे वाढदिवसाच्या निमित्ताने, पण टू व्हीलरवर फिरताय. आणि सुजयदादा विखे पाटील यांनी देखील पिंटू भाऊंना आज सकाळी ते भेटले, त्यांनी देखील आमच्या सर्व तरुणांपुढे बोलून दाखवलं की पिंटू भाऊ असले तर काही बघण्याचं काही कारण नाही, असं स्वतः सुजयदादा यांनी आम्हा सर्व तरुणांना एक आज हे फक्त चेहरा माझा दिसतोय, परंतु हे सर्व शिर्डीतील तरुणांची, इथं जमलेल्या सगळ्या तरुणांची, सर्व शिर्डीतल्या सर्व जनसामान्य लोकांची ही इच्छा आहे. हे जरी मी बोलत असलो तरी हे सर्वांचंच बोलणं आहे की सर्व तरुणांनी आता एक ना पण घेतलेला आहे की येत्या निवडणुकीमध्ये आपले जे बाप्पू आहे यांना नगराध्यक्ष पदावरती बसवण्याचा आम्ही सर्व तरुणांनी पण घेतलेला आहे. आणि गावातील ज्या संघटना आहेत, ज्या विविध संघटना आहेत, त्यांचे तरुण काही ठराविक कामांसाठीच फक्त एकत्र येत असतात. जसं काही गावातला काही मोठा कार्यक्रम असला, गावाचा काही विकासाचा मुद्दा असला तेव्हाच एकत्र येतात. आज पिंटू भाऊंचा वाढदिवस असल्यामुळे न सांगता सर्व तरुण या भागातले, सर्व भागातले तरुण आज या ठिकाणी आलेले आहे. विशेषतः कमी वेळामध्ये एवढी प्रचंड जी व्याप्ती आहे एखाद्या व्यक्तीला भेटणं, त्यामुळे यांना जनतेच्या मनातील नगराध्यक्ष म्हणून अख्ख्या संपूर्ण शिर्डी गावात सर्व यांची ख्याती झालेली आहे. परंतु प्रथमच तरुणांनी मीडियासमोर हे आज जाहीर केले. आमच्या सर्व युवकांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक मान्य श्री दत्तूभाऊ उर्फ छोटे बापू यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त म्हणजे फक्त याच वर्षी नाही, मागच्या अनेक वर्षापासून तरुणांनी अनेक उपक्रम घेतले, परंतु प्रथमच तरुणांनी मीडियासमोर हे आज जाहीर केलं आहे की छोटे बापूंच्या वाढदिवसानिमित्त हे असे कार्यक्रम घेत असतात. तसं बापूंच्या स्वभावाने बापूंनी कमी वेळामध्ये असंख्य तरुणांच्या मनामध्ये जागा तयार केलेली आहे. त्याचबरोबर शिर्डीतील सर्व भागातील जे तरुण आहेत, त्याचबरोबर शिर्डीतल्या ज्या सर्व संघटना आहेत, सर्व जाती धर्माच्या संघटना आहेत, त्या संघटनांना बापूंनी अशा पद्धतीने ते स्वतः उभे राहतात, त्यांच्याबरोबर त्यांना वेळोवेळी मदत करतात. कुठल्याही सर्वसामान्य तरुणांचा फोन आला तर बापू त्या ठिकाणी जातात आणि त्यामुळे यांना जनतेच्या मनातील नगराध्यक्ष म्हणून अख्ख्या संपूर्ण शिर्डी गावात सर्व यांची ख्याती झालेली आहे. एवढ्या कमी वेळामध्ये एवढी प्रचंड जी व्याप्ती आहे एखाद्या व्यक्तीला भेटणं हे म्हणजे लक्षात येत आहे की आपल्याला पिंटू भाऊंच्या माध्यमातून सर्व जनतेला कळालेलं आहे की खूप कमी वेळात त्यांनी चांगलं काम करून जनतेचा आशीर्वाद घेतलेला आहे. आज हे फक्त चेहरा माझा दिसतोय, परंतु ही सर्व शिर्डीतील तरुणांची, इथं जमलेल्या सगळ्या तरुणांची, सर्व शिर्डीतल्या सर्व जनसामान्य लोकांची ही इच्छा आहे. हे जरी मी बोलत असलो तरी हे सर्वांचंच बोलणं आहे की सर्व तरुणांनी आता एक ना पण घेतलेला आहे की येत्या निवडणुकीमध्ये आपले जे बाप्पू आहे यांना नगराध्यक्ष पदावरती बसवण्याचा आम्ही सर्व तरुणांनी पण घेतलेला आहे. आणि विशेषतः तुम्ही बघू शकता की या ठिकाणी गावातील ज्या संघटना आहेत, ज्या विविध संघटना आहेत, त्यांचे तरुण काही ठराविक कामांसाठीच फक्त एकत्र येत असतात. जसं काही गावातला काही मोठा कार्यक्रम असला, गावाचा काही विकासाचा मुद्दा असला तेव्हाच एकत्र येतात. आज पिंटू भाऊंचा वाढदिवस असल्यामुळे न सांगता सर्व तरुण या भागातले, सर्व भागातले तरुण आज या ठिकाणी आलेले आहे. विशेषतः शंकर नाना गोंदकर असतील, प्रकाश आबा गोंदकर असतील, विकास रमेश गोंदकर असतील, त्याचबरोबर किरण भाऊ कोते असतील, आमचे सहकारी असतील, नितीन भाऊ कोते असतील, त्यांचे अनेक सहकारी, त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याचबरोबर आमचे अविनाश भाऊ गोंदकर असतील, नंदू भाऊ कोते असतील, हे देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्याचबरोबर कॉलेजचे तरुण देखील तुम्ही बघू शकता की ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. अजून दिवसभर कार्यक्रम चालणार आहे. त्यांना शुभेच्छांचा वर्षावाचे फोन हे संपूर्ण गावातून, सगळ्या भागातून, सर्वसामान्य जनतेतून येत आहेत. त्याचबरोबर राहता तालुक्याचे भाग्यविधाते आमचं नेतृत्व माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी देखील पिंटू भाऊंना आज सकाळी ते भेटले. त्यांनी देखील आमच्या सर्व तरुणांपुढे बोलून दाखवलं की पिंटू भाऊ असले तर काही बघण्याचं काही कारण नाही, असं स्वतः सुजयदादा यांनी आम्हा सर्व तरुणांना एक आश्वासन दिलेलं आहे. विविध लोकांना वाढदिवसाच्या ज्या संकल्पना असतात त्या विविध प्रकारे असतात, परंतु पिंटू भाऊंनी आज आम्ही बघतोय त्यांच्याबरोबर सकाळपासून आहेत. ज्या ठिकाणी माणूस भेटल त्या ठिकाणी गाडीवरून उतरतात, आशीर्वाद घेतात आणि सर्वसामान्यांमध्ये राहतात. आज माणूस फोर व्हीलरमध्ये फिरायला पाहिजे वाढदिवसाच्या निमित्ताने, पण टू व्हीलरवर फिरताय. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय ही जे गोशाळेमध्ये ते आज इथं त्यांनी चारा वाटपाचा कार्यक्रम केला, हेच नाही तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये अनेक महिलांना देवदर्शनासाठी त्यांनी नेलेलं होतं. त्याचबरोबर ते जी लाडकी बहिणीचे फॉर्म त्यांनी भरून घेतले. त्याचबरोबर विधायक कामामध्ये पिंटू भाऊंचा मोठा हात आहे, परंतु त्यांना कसं आहे गाजावाजा करायला जमत नाही, त्याच्यामुळं ते आणि गाजावाजा करायला जमत नाही म्हणून जनता स्वतःच्या खर्चातून हे आज जे तुम्ही शिर्डी गावाचे बॅनर बघू राहिले हे जनतेने स्वतःच्या खर्चातून लावलेले बॅनर आहे. असंख्य तरुणांना आज वेळ भेटला नाही, त्यांना आता ते सर्वांना भेटायला त्यांच्या त्यांच्या भागात जात आहे. एवढी मोठी त्यांची जी मनाची तयारी आहे त्या सर्व लोकांना भेटण्याची, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडनं प्रेरणा भेटते. पिंटू भाऊ यांचं काम बघता सर्व तरुण त्यांच्याकडून प्रेरणा घेतील आणि वाढदिवसाच्या त्यांना आमच्या सर्व तरुणांच्या वतीने, सर्व समाज घटकांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावलीनिमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.